नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे दुष्काळ निधी 21,700 रुपये आता मित्रांनो प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की त्या दुष्काळासाठी शेतकऱ्यांना कोणकोणती मदत ही मिळतीच, परंतु आता कोणत्या जिल्ह्यातील किती मंडळ या दुष्काळी परिस्थितीमध्ये मित्रांनो त्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण माहिती मित्रांनो आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक मंडळांचा विषय आपण यामध्ये घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणत्या उपाययोजना याच्यावर आहे ते पण बघणार आहोत. चला तर आपण आता बघूया. तर मित्रांनो, जर आपण बघितलं तर पहिला जिल्हा मित्रांनो अकोला. जर अकोला जिल्ह्याचा आपण विचार केला मित्रांनो तर अकोला जिल्ह्यातील एकूण 51 महसूल मंडळांचा ह्या दुष्काळी याच्यामध्ये मित्रांनो समाविष्ट करण्यात आलेला आहे अकोला जिल्ह्यातील. त्यानंतर जर आपण असे बघितले मित्रांनो तर 1040 मंडळांचा आपण आज मित्रांनो सविस्तर विचार हा करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघू दुसरा जिल्हा म्हणजे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील 78 मंडळांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचनंतर अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील 95 महसूल मंडळांचा यामध्ये समाविष्ट करण्यात आला. नंतर जर बघितलं आपण तर उस्मानाबाद जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यातील मित्रांनो आताचा धाराशिव त्याचा सुद्धा 27 महसूल मंडळांचा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. नंतर जर आपण पुढे बघितलं तर औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद जिल्ह्यातील 49 महसूल मंडळांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. ही यादी मित्रांनो दुष्काळी अनुदानासंबंधी आहे की या शेतकऱ्यांना आता दुष्काळी अनुदान तर मिळणार, त्याचबरोबर कोणकोणत्या उपाययोजना आणि कोणकोणत्या नवीन योजनांचा त्यांना फायदा होणार आहे आपण पुढे तर बघणारच आहोत. नंतर जिल्हा बघितला कोल्हापूर जिल्हा 20 मंडळ, चंद्रपूर जिल्हा 2 मंडळ. त्यानंतरचा जर जिल्हा बघितला आपण तर जळगाव जिल्हा, त्यामध्ये 71 महसूल मंडळांचा मित्रांनो यामध्ये समाविष्ट करण्यात आला. नंतर जालना जिल्हा, नंतर जर बघितला आपण धुळे जिल्हा 28 मंडळ, नंदुरबार जिल्हा 14 मंडळ, नांदेड जिल्हा जर आपण बघितला तर तो आहे 25 मंडळ. त्याचनंतर जर आपण बघितला नागपूर जिल्हा, त्याच्यात मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील 11 मंडळांचा समावेश करण्यात आला. नाशिक जिल्हा 46 मंडळ. परभणी जिल्हा जर आपण बघितला तर परभणी जिल्ह्यातील एकूण मित्रांनो 38 महसूल मंडळांचा या दुष्काळी यादीमध्ये मित्रांनो आता समाविष्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो आपण टोटल जिल्हे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा कारण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो आपण तर पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील 34 महसूल मंडळांचा यामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर जर आपण पुढचा जिल्हा बघितला तर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील 68 महसूल मंडळ बघू शकता तुम्ही, 68 महसूल मंडळांचा यामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर जर आपण बघितलं तर बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील 72 महसूल मंडळांचा दुष्काळी अनुदानामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता दुष्काळी मदतसुद्धा मिळणार आहे आणि नवीन नवीन उपाययोजनासुद्धा मिळणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण वर्धा जिल्हा 12 मंडळ, वाशिम जिल्हा 37 मंडळ, सांगली जिल्हा जर बघितला आपण तर 36 मंडळ, सातारा जिल्हा 64 मंडळ, सोलापूर जिल्हा जर बघितला आपण तर 45 मंडळ, हिंगोली जिल्हा जर बघितला आपण तर 16 मंडळ. मित्रांनो बघू शकता स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक जिल्ह्यातील महसूल मंडळांचा मित्रांनो हे आपण गव्हर्नमेंटच्या वेबसाईटहून काढलेली माहिती आहे मित्रांनो, तिथून ही माहिती काढून आपण तुम्हाला देत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता जर बघितलं मित्रांनो या संपूर्ण महसूल मंडळांचा मित्रांनो यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला वर्धा, वाशिम, सांगली, आता मित्रांनो यांना कोणती कोणती उपाययोजना ही मिळणार आहे आपण ती बघू. तर आपण राज्याचा विचार केला तर राज्यात दुष्काळ जाहीर महसूल मंडळांची यादी मित्रांनो आता आपण बघितली. 21,700 रुपये बँक खात्यात आता डायरेक्ट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम डायरेक्ट जमा होणार आहे. परंतु मित्रांनो आपण आता बघू की त्यासाठी शासनाचा काय निर्णय येतो. शासनाच्या निकषाप्रमाणे 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला. मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यात राज्यात दुष्काळ जाहीर महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर बघू शकता तुम्ही 2023 या कालावधीत पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्यमानाच्या 75% आणि 750 मिमीपेक्षा कमी पाऊस पडलेला असा निकष लक्षात घेऊन 1021 महसूल मंडळात दुष्काळ परिस्थिती मित्रांनो जाहीर करण्यात आली होती. तर मित्रांनो अशा परिस्थितीत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कोणकोणत्या उपाययोजना आहेत आता आपण ते बघू. महसुलात तर मित्रांनो घट होती, पीक कर्जाचे पुनर्गठन होते, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीवर स्थगिती येते, कृषी पंपाच्या वीज बिलात सुद्धा 33.5% सूट मिळते. त्याचप्रमाणे शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात सुद्धा माफी मित्रांनो दिली जाते. त्याचप्रमाणे आपलं रोजगार हमी सुद्धा चालते. अशा विविध कामांची मित्रांनो तिथे ही उपाययोजना केली जाते. त्याचप्रमाणे टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती व अशा अनेक सवलती मित्रांनो 1021 महसूल मंडळामध्ये आता मित्रांनो लागूसुद्धा करण्यात आलेला आहे. मित्रांनो या महसूल मंडळामध्ये आता शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोणताही त्रास आता होणार नाही मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण बघू शकतो दुष्काळ कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकारी ह्या जिल्हाधिकाऱ्याच्या समितीला मित्रांनो तिथल्या तिथं ग्राउंड लेवलला असतात मित्रांनो, असे शासन निर्णयात नमूद आहे मित्रांनो. आपण जी वेबसाईट बघितली ना त्याच्यावर नमूद आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो दुष्काळ जाहीर झाल्या झाल्या शेतकऱ्यांना ही मदत म्हणजे डायरेक्ट तुम्ही बघू शकता कर्जासाठी सुद्धा आता शासनाकडून असा निर्णय आला की तुम्ही सध्या स्थगिती करा, कर्जासाठी शेतकऱ्यांच्या मागे लागू नका, शेतकऱ्यांना यावर्षी समजा पाऊस नसल्यामुळे दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना बेजार करू नका, असे आदेशसुद्धा मित्रांनो शासनाकडून आले होते. ही माहिती मित्रांनो आवडल्यास.